मूळवाट या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या प्रेरणादायी संकल्पनेतून ग्रुप ग्रामपंचायत कात्री अंतर्गत मौजे माकडकुंड येथे CCT या कामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या कामाचे उद्घाटन सरपंच संदीप वळवी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उपसरपंच सुभाष वळवी, PTO Ajay Pawara, PTO Rahul Tadvi, ग्रामरोजगार सहाय्यक विनोद वळवी तसेच उदयसिंग वळवी उपस्थित होते. यावेळी सुमारे 193 मजूर आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेले हे काम जलसंवर्धन, मृदसंवर्धन आणि शेती उत्पादन वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणार असून यामुळे गावातील मजुरांचे स्थलांतर थांबण्यास मोठी मदत होणार आहे. गावकऱ्यांनी सांगितले की या योजनेमुळे रोजगाराची संधी गावातच उपलब्ध होत असल्याने आता बाहेर गावी जाऊन काम करण्याची गरज राहणार नाही. तसेच या उपक्रमामुळे शेतीसाठी पाणी साठवणुकीची सुविधा वाढेल. CCT कामाच्या शुभारंभावेळी सरपंच संदीप वळवी यांच्यासह उपसरपंच, मनरेगा अधिकारी, रोजगार सेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमु कोता फार जोवणार. नाही तर आजपर्यंत किंवा आद्या, अरे त्या को आज माकड कुंड में आपा चर्चा केली, एक अधिकारी आवणार हो त्या हातीतल्या ते डाया डाया दोवानी आवणार. त्या में हे महिला भी इन्वॉल्व होऊन जावे. महिला कहा इन्वॉल्व होऊन जावे की तुम जे है ते यहाँ भी ना कोता आपणार, ए भी ना कोता. ती की को ठेवली, ए नहीं कोता आपणार आई. वो भी है, बस स्टुडिओ के खातले तो पोरे. हा, ते तो जोर होता. त्यारी आपो के तुम्हा में भी एक दो सक्षम नेतृत्व किंवा कार्यकर्ता तयार होऊन जाए. कारण की तुम्हा अडचणी बी आम्हा ही पोते की आमु बी आगाडी डिपार्टमेंट किंवा गव्हर्नमेंट हो, आम्ही तुम्हा माहिती का देखा, एक जे कलेक्टर है, आम्ही जुडा पोरे, म्हणजे आपण गते ते जुडा पोरे, जुडवा होते त्या पोरे, ते आम्ही अंगणवाडी में मी किया. ते लेडीज असून काका फेरे ते बारा दोरी कोटली बी जागी करते, ती जागी जाते. आम्ही काल जर आपा मास्टर नाही तर ते काल आवणारी होती ते. जर एसको जर तुम्ही रोये, असे बी होती.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.